ग्रामदैवत श्री जोगेश्वरी मातेच्या कृपा आशीर्वादाने सद्गुरू विठ्ठल महाराज फुरसुंगीकर यांच्या कृपाप्रसादाने गुरुवर्य भाऊ महाराज फुरसुंगीकर यांच्या मार्गदर्शनाने व देवपंच देवस्थान ट्रस्ट केसनंद यांच्या सहकार्याने केसनंद तालुका हवेली येथे सालाबाद प्रमाणे विठ्ठल मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सोमवारी दिनांक एकतीस मार्च पासून सुरू झालाय. पाहूयात. हरिनाम सप्ताह सोहळ्याचे हे तिसवे वर्ष असून आठ दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांची प्रवचने व कीर्तने होणार आहेत. या काळात दररोज पहाटे अभिषेक, महापूजा, काकडी आरती, ग्रंथपारायण, भजन, हरिपाठ, हरिजागर होत असतो. रात्री सात ते नऊ हरिकीर्तन होत असते आणि नऊ ते अकरा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शंकर महाराज शेवाळे यांच्या कीर्तनाने सप्ताहास सुरुवात झाली असून रामनवमीचे कीर्तन भाऊ महाराज फुरसुंगीकर यांचे होणार असून बाळू महाराज गिरगावकर यांच्या कालच्या कीर्तनाने हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे.
वर्ष तिसावे वैकुंठवासी विठ्ठल महाराज फुरसुंगीकर यांच्या मार्गदर्शनानं हा अखंड हरिनाम सप्ताह चालू झाला आणि गुरुवर्य हरिभक्त परायण भाऊ महाराज फुरसुंगीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो. काल या अखंड हरिनाम सप्त्याची सुरुवात झाली. हरिभक्त परायण शंकर महाराज शेवाळे यांच्या कीर्तनानं काल सुरुवात झाली आणि रामजन्माचं कीर्तन हरिभक्त परायण गुरुवर्य भाऊ महाराज फुरसुंगीकर यांच्या कीर्तनानं रामजन्म साजरा होईल आणि बाळू महाराज हरिभक्त परायण बाळू महाराज गिरगावकर यांच्या कीर्तनानं, काल्याच्या कीर्तनानं या अखंड हरिनाम सप्त्याची सांगता होणार आहे. केसनंद गावातील सर्व भाविक मोठ्या आनंदामध्ये यामध्ये सहभागी होतात आणि शारीरिक असू द्या, आर्थिक असू द्या, या अखंड हरिनाम सप्त्यासाठी मदत करत असतात. त्या सर्वांना समस्त केसनंद ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.